हा Thane जिल्हा हा भारतामधला एकमेव जिल्हा आहे, एकमेव जिल्हा की ज्या जिल्ह्याची रोजच्या रोज लोकसंख्या वाढतीये. लोकसंख्या कशामुळे वाढतीये? बाहेरचे येणारे लोंढे. हे माझं मत नाहीये, ही सरकारी आकडेवारी आहे. आणि जे बाहेरून येत आहेत त्याच्यामुळे तुमची किंमत उरलीच नाहीये. काय करतील? निवडणुकीच्या वेळेला येतील, आम्ही जाहिराती टाकू, सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर आणू, निवडणुकीच्या वेळेला करतील काय, मतदान करतील आम्हाला आणि मोकळे होतील. पण परप्रांतामधनं येणाऱ्यांची संख्या सर्वात जास्ती. आज बघा, फक्त एक Thane जिल्हा आहे, एक Thane जिल्हा. मला भारताच्या नकाशावरती कुठच्याही राज्याच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये, एका जिल्ह्यामध्ये मला 7 महानगरपालिका दाखवाच. महानगरपालिका कधी होते? ज्या वेळेला त्याची लोकसंख्या त्या जागेची, ज्या वेळेला त्या शहराची वाढते, त्यावेळेला त्याला महानगरपालिकेचं स्वरूप येतं. महानगरपालिका, त्याच्या आधी नगरपालिका असते. ठाण्यामध्ये कोणत्या कोणत्या आहेत? Thane महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, वसई विरार महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, अजून कुठच्या आहेत रे त्या? उल्हासनगर महानगरपालिका. या महानगरपालिका झाल्या कशामुळे? तुमच्यामुळे? तुमच्यामुळे नाही झाल्या. ही लोकसंख्या वाढली. यांना पसरायला देणारे पण कोण? आमचेच लाचार. पैसे घेऊन यांना पसरायला दिलं आणि यांच्याच हातामध्ये महानगरपालिका. या Thane शहरामधले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस एकत्र बसतात, सगळे एकत्र बसतात. त्यांचे सगळ्यांचे नेते हे सगळे बिल्डर आहेत आणि यांच्या नावावरती सर्वाधिक जास्ती यांच्या नावावरती अनधिकृत इमारती आहेत, यांनीच उभ्या केल्या. त्याच्यामध्ये तुम्हीच लोक राहायला गेलात आणि कोर्टाची टांगती तलवार कोणावर? तुमच्यावर, त्यांच्यावर नाही.